स्वातंत्र्यदिनानिमित्त पंढरीत डॉक्टर शीतल शहा यांच्या नवजीवन रुग्णालयात कावीळ तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. पंढरपूर येथे भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी लहान मुलांचे देवदूत अशी ख्याती असलेले डॉक्टर शीतल शहा यांच्या नवजीवन बाल रुग्णालयात बालरोग व कावीळ तपासणी महाशिबिर उत्साहात संपन्न झाले. सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पंढरपूर येथील 350 ते 400 गरजू बालकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला, अशी माहिती डॉक्टर शीतल के शहा यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजन IMA, IAP व नवजीवन बाल रुग्णालय पंढरपूर यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार सचिन लंगुटे, डॉक्टर संजय देशमुख, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर महेश सुडके, डॉक्टर शीतल शहा, डॉक्टर रवी आहेर हे उपस्थित होते. या बालरोग व कावीळ तपासणी शिबिरात लहान मुलांचे पोटाचे विकार या विषयातील तज्ज्ञ डॉक्टर्स तपासणी आणि योग्य मार्गदर्शन करून समुपदेशन करीत होते. पुणे येथील सुप्रसिद्ध रुबी हॉल हॉस्पिटलमधील doctor Manoj Srivastava, doctor Vishnu Biradar, doctor Pawan Hansnale, doctor Vineet Shah, doctor Siddhant Chavan, doctor Amol Jadhav, doctor Madhur Pardasani, doctor Ram Vishwakarma या तज्ज्ञ डॉक्टर्सनी तपासणी केली. या शिबिरात हिपॅटायटिस बी आणि सी, लिव्हर कार्य तपासणी, फायब्रोस्कॅन या तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टर शहा यांच्या या सेवाभावी व दानशूर वृत्तीने पालक भारावून गेले. अनेक पालकांनी डॉक्टरांच्या रूपात प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग भेटला अशा सद्भावना व्यक्त केला. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप केचे, डॉक्टर सुखदेव कारंडे, डॉक्टर प्रशांत निकम, डॉक्टर सुधीर आजबे, डॉक्टर अमोल परदेशी, डॉक्टर विनायक उत्पात आदी मान्यवर उपस्थित होते.